विजय आणि सामना करतील गौरव पराडकर. बघूया गौरव काय करतायत आपल्या संघासाठी. आणि पहिला चेंडू आणि खणखणीत मारलेला पहिलाच गौरव पराडकरच्या बॅटीतून निघालेला पहिला चौकार, डाबरलाल दंतमंजन चौकार. दुसरा चेंडू विजयचा गौरवसाठी. गौरव एक उत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू आणि सोबतच एक अनुभवी दमदार व्यक्तिमत्व असे मधुकर जाधव. दुसरा चेंडू, दुसरा चेंडू सुद्धा चौकार. चौकारांची आतषबाजी होते नुसती. आणि धावसंख्या आठ, दोन चेंडू आठ धावा. आणि पुढचा चेंडू घेऊन विजय. गौरव काय करतात बघूया, हॅट्रिक चौकारांची हॅट्रिक लावतायत का. आणि पुढचा चेंडू विजय यांचा गौरवसाठी आणि एक धावा. अशा तऱ्हेने संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडते. संघाची धावसंख्या नऊ. पुढचा चेंडू विजय यांचा सामना करतील मधुकर जाधव. आणि पुन्हा एकदा मधुकर जाधव यांच्या बॅटीतून निघालेला खणखणीत चौकार. संघाची धावसंख्या तेरा. चार चेंडू तेरा धावा. एक महागडं षटक म्हणावं लागेल. पुढचा चेंडू बघूया काय करतायत मधुकर जाधव. आणि पुन्हा एकदा खणखणीत चौकार. संघाच्या धावसंख्येमध्ये झपकन वाढ होते. संघाची धावसंख्या सतरा. पाच चेंडू सतरा धावा. शेवटचा चेंडू टाकतायत विजय, बघूया. आणि पुन्हा एक धावा. एक षटक संपलंय. संघाची धावसंख्या अठरा. आणि दसूर संघाकडून गोलंदाजीला येत आहेत अनिकेत आणि सामना करतायत मधुकर जाधव. बघूया काय करतायत. आणि एक धावा. अशा तऱ्हेने संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडते. संघाची धावसंख्या एकोणीस. पुढचा चेंडू गौरवसाठी आणि पुन्हा एकदा खणखणीत चौकार. तेवीस धावसंख्या तेवीस. गौरव स्वतः चौदा धावसंख्येवर खेळताना गौरव पराडकर. आणि पुढचा चेंडू अनिकेत, अनिकेतचा सामना करतायत गौरव पराडकर. आणि पुन्हा एक धावा. संघाची धावसंख्या चोवीस. पुढचा चेंडू मधुकर जाधव सामना करतायत. बघूया आपल्या संघासाठी काय करतायत. आणि अंपायरने आपला निर्णय कळवावा. Not out. पुढचा चेंडू आणि अशा तऱ्हेने एक धावा. धावसंख्या पंचवीस. शेवटचा चेंडू ह्या षटकातला सामना करतायत गौरव पराडकर. बघूया या चेंडूमध्ये किती धावा येतात. आणि पुन्हा एकदा खणखणीत चौकार. अशा तऱ्हेने संघाची धावसंख्येमध्ये भर पडते. संघाची धावसंख्या एकोणतीस. षटक संपतय. दोन षटकाच्या अखेरीस धावसंख्या एकोणतीस. बॉलर संतोष संतोष आणि आणि खरोखर आज उत्कृष्ट फिल्डिंग म्हणावी लागेल विजय यांची. आणि संतोषचा सामना करतायत गौरव पराडकर. आणि पुन्हा एक धावा. खरोखरच उत्कृष्ट गोलंदाजी करताना. आता पुढचा चेंडू मधुकर जाधव यांसाठी आणि सुंदर क्लीन बोल्ड. अचलेश्वर संघाचा पहिला गडी बाद झाला आहे. संघाची धावसंख्या एकतीस. आता फलंदाज बाबू. आता पुढचा चेंडू संतोषचा बाबू सामना करतात. बाबूने एक फटकावलेला चेंडू आणि एका धावासाठी संघाची धावसंख्या बत्तीस. आणि पुढचा चेंडू गौरवसाठी. गौरव स्वतः वैयक्तिक आणि पुन्हा एकदा चौकार.
एकोणीस धावांवर गौरव पराडकर स्वतः वैयक्तिक खेळ खेळतायत आणि पुढचा चेंडू संतोष यांचा सामना करतायत गौरव आणि पुन्हा एकदा दोन धावा आणि नऊ चेंडू, अच्छा एकूण टोटल तीन धावा, एकोणचाळीस धावसंख्या एकोणचाळीस आहे. पुढचा चेंडू संतोष यांचा सामना करतायत गौरव आणि पुन्हा एकदा चौकार. अशा तऱ्हेने तीन षटक संपल्यानंतर संघाची धावसंख्या त्रेचाळीस. दसूर संघासाठी आव्हान आहे, चव्वेचाळीस धावांचं आव्हान आहे. संघाकडून गौरव पराडकर त्यांनी आपल्या खेळीतून एक चांगलं प्रदर्शन दिलं आहे अचलेश्वर रुण संघासाठी आणि सामना करतायत अमय. दसूर संघाकडून प्रथम फलंदाज अमय आणि अनिकेत. बघूया अमय अनिकेत काय करतायत आपल्या संघासाठी. आणि पहिला चेंडू व्हाईट, पुढचा चेंडू गौरवचा आणि चार धावा, एक चेंडू पाच धावा. संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडते. एक उत्कृष्ट खेळाडू म्हणावा लागेल अमय याला, अमय आणि अनिकेत. आणि संघाच्या धावसंख्येमध्ये एक संख्येने धाव भर पडते. संघाची धावसंख्या सहा, दोन चेंडू सहा धावा. पुढचा चेंडू गौरवचा अनिकेतसाठी. बघूया अनिकेत आपल्या संघासाठी काय करतात. आणि बाद अचलेश्वर रुण संघाने एक
हो पण काय?
सहा, तीन चेंडू सहा धावा.
हम्म.
पुढचा फलंदाज दसूर संघाकडून विजय, स्ट्राईकला अमय. गौरवचा सामना करतात अमय. बघूया आपल्या संघासाठी काय करतायत. आणि खरोखरच उत्कृष्ट असा चेंडू टाकला होता गौरव पराडकर. संघाची धावसंख्या सात. पुढचा चेंडू गौरवचा विजयसाठी आणि पुन्हा एकदा डॉट चेंडू बाई स्वरूपात एक धावा. आठ, संघाची धावसंख्या आठ. Right arm round the wicket. आणि पुन्हा एकदा एक चौकासाठी फटका मारला होता, परंतु एकच धावा. संघाची धावसंख्या एक षटक संपल्यानंतर नऊ.
अचलेश्वर संघाकडून द्वितीय गोलंदाज मधुकर जाधव, एक अनुभवी गोलंदाज, बघूया त्यांचा सामना करतायत युवा अमय. आणि पहिला चेंडू आणि क्लीन बोल्ड आणि दसुर संघाला दुसरा हादरा बसलाय आणि अमयची जागा घ्यायला संतोष. आणि संतोष मधुकर जाधव यांचा सामना करतायत संतोष. आणि झेलबाद पहिल्याच चेंडूमध्ये संतोष माघारी परतताना. संघाची धावसंख्या नऊ. संघाच्या धावसंख्येमध्ये काय भर पडत नाही आणि हॅट्रिक चान्स आहे मधुकर यादव यांना, बघूया काय करतायत. आणि व्हाईट चेंडू पुन्हा एकदा दहा, संघाची धावसंख्या दहा. बघूया हॅट्रिक घेतायत काय मधुकर यादव? नाही. अकरा, संघाची धावसंख्या अकरा आणि मधुकर जाधव यांचा सामना करतायत विजय. आणि पुन्हा एकदा एक उत्कृष्ट फिल्डिंग म्हणावी लागेल गौरव पराडकर यांची. आणि टोटल दोन धावा, तेरा, संघाची धावसंख्या तेरा. आणि वाईट चेंडू, अतिरिक्त धावांचा वर्षाव होत आहे जणू काय.
माझं तर काय धोका सोडला तुझा.
पुढचा चेंडू
हम्म हम्म सांगून टाकला.
आणि एक सुंदर फटका चौकारसाठी, खणखणीत चौकार.
मार
संघाची धावसंख्या झपकन वाढते, संघाची धावसंख्या अठरा.
मार सांगता मार सांगता विचार न्यायला न्यायला ना. मी समजलो वळकेश्वर नेला नाही, पण राडीचा इथं आणून देत का नाही.
आणि षटक संपलंय.
आम्ही तिथं बाहेर बसलो.
दोन षटकानंतर संघाची धावसंख्या अठरा.
अजून किती हवा? अठरा आणि वीस आणि एक्केचाळीस का त्रेचाळीस. लय मोठं
आणि तिसरं षटक घेऊन येत आहेत. आणि पहिला स्लो चेंडू आणि फलंदाज बाद होतोय. विजय माघारी परततोय. विजय विजयाची आस घेऊन आला होता, परंतु त्याचा षटकार मारून
आता हे सेमीफायनलला जाते ना, क्वार्टर फायनल, सेमीफायनल.
विकेट. आणि महेश जाधव यांचा सामना करतायत नवा फलंदाज चंदू. आणि काय करतायत बघूया.
आ चार विकेट गेले, लाईनच लागली त्यांची बिचाऱ्यांची.
आणि क्लीन बोल्ड, एक चेंडू एकोणीस धावसंख्येवर दसूर संघ खेळतोय. आव्हान खूप मोठं आहे, चौकारांची आतषबाजी करावी लागेल. पाच चेंडू शिल्लक आणि पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा एक चौकार मारलाय. नाव कुणाल. आणि पुढचा चेंडू महेश जाधव यांचा कुणालसाठी. आणि संघाच्या धावसंख्येमध्ये एक संख्येने भर पडते. संघाची धावसंख्या चोवीस.
रोख करायला काय आला
अजून खूप धावांचा पाठलाग करायचा आहे. चेंडू शिल्लक
उगतचा बॉल काढा एक एक भेंड्या.
पंचवीस, धावसंख्या पंचवीस. आणि संघाची धावसंख्या झपकन वाढते. संघाची धावसंख्या एकोणतीस. अजून नो चेंडू पुन्हा एकदा आणि फलंदाज बाद होतोय. फलंदाज माघारी परततोय. पुढचा फलंदाज आणि नवा चेंडू आणि हा चेंडू आणि हा सुद्धा षटकार. संघाची धावसंख्या तीस. विजय संघाचं अभिनंदन आणि पराभूत दसूर संघाचं पुढच्या वर्षी निमंत्रण.